दुकानाला मराठी फलक लावण्यासाठी मनसेचे निवेदन. मुक्ताईनगर नगरपंचायत हद्दीत दुकानदार यांनी मराठी फलक लावण्याबाबत दुकानदारांना सूचित करण्यात यावे, अन्यथा मनसेकडून आंदोलन करण्यात येईल. गेल्या काही दिवसापासून उच्च न्यायालय यांनी आदेश दिल्यावर सुद्धा अजून काही दुकानदारांकडून कायद्याची पायमल्ली होत आहे. मुक्ताईनगर शहरात कोणालाही याबाबत वचक राहिलेली नाही. त्यामुळे आज मुक्ताईनगर तालुका मनसेच्या वतीने श्री अग्रवाल साहेब यांना निवेदन देण्यात आले आहे. काही दिवसामध्ये मराठी पाट्या या दुकानावर लागल्या पाहिजे, अन्यथा मनसे स्टाईलने आंदोलन करण्यात येईल, असे मुक्ताईनगर तालुका अध्यक्ष मधुकर भोई व शहराध्यक्ष मंगेश कोळी यांनी म्हटले आहे. यावेळी शहर उपाध्यक्ष राहुल सावळे, करकी तालुका उपाध्यक्ष योगेश कोळी, अन्सार खान, माजी तालुका दिव्यांग क्रांतीचे उत्तम जुंबळे, हरताळा गण अध्यक्ष सुनील कोळी उपस्थित होते. Divya Maharashtra News करिता मधुकर भोई, मुक्ताईनगर.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राजसाहेब ठाकरे, तुम आगे बढ़ो.
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.